राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीन पिकाला आपण दुसरी फवारणी करता वेळेस आपल्याला कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे की जेणेकरून आपल्याला सोयाबीन पिकात जास्त उत्पन्न होईल आणि आपल्या सोयाबीनची भरघोस वाढ होईल. तर मित्रांनो, हे बघा, प्रामुख्याने आपण काय करतो, दुसरी फवारणी हे चाळीस ते पंचेचाळीस झा दिवस झाल्यानंतर करतो. नेमके त्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकाला दोन ते पाच टक्के फूल लागण्यास सुरुवात होते मित्रांनो, आणि या अवस्थेमध्ये आपण फ दुसरी फवारणी करावी, हे आपल्याला फार चांगला रिझल्ट भेटेल मित्रांनो याचा. तर तुम्ही जे कोणतेही कीटकनाशक, बुरशीनाशक दुसरे औषध वापरत असाल तेही तुम्ही वापरा खात्रीनुसार, तुमच्या माहितीनुसार सविस्तर माहिती घेऊन, आणि त्याच्यासोबत एक झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खताचा वापर करा मित्रांनो. याच्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फलधारणा होईल आणि फुलधारणा होईल मित्रांनो. कारण जास्त फुल झाले तर जास्त फळं म्हणजे शेंगा होतील. याच्यामध्ये फॉस्फरस म्हणजेच पुरत बावन्न टक्के आहे आणि पोटॅश चौतीस टक्के आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे या सोयाबीन पिकास आपल्याला जास्तीत जास्त फुलं लागतात आणि सर्व फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होते मित्रांनो. आपले फुल बाद जाणार नाहीत आणि आपण सुरुवातीच्याच टप्प्याला याची जर फवारणी केल्यामुळे आपल्या.